याचा कालावधी आहे पहा 1526 ते 1857. इसवी सन 1526मध्ये दिल्ली येथील सुलतानशाही संपुष्टात आली आणि तेथे मुघल सत्तेची स्थापना झाली. मुघल सत्तेची स्थापना आणि तिचा विस्तार यासंबंधीची माहिती आपण या पाठामध्ये घेणार आहोत. तर बाबर हा मुघल सत्तेचा संस्थापक. तो मध्य आशियातील फरगाना राज्याचा राजा होता. मध्य आशियातील सत्तास्पर्धेमध्ये त्याला स्थैर्य लाभले नाही. त्याने अफगाणिस्तानातील काबूल, गझनी आणि त्याच्या आसपासचा प्रदेश जिंकून घेतला. अफगाणिस्तानमध्ये त्याने आपली सत्ता स्थिर केली. भारतातील संपत्तीसंबंधीचे वर्णन त्याने ऐकलेले होते, म्हणूनच त्याने भारतावरील स्वारीची आखणी केली. दिल्लीमध्ये इब्राहिम लोदी हा सुलतान राज्यकारभार करत होता. सुलतानशाहीतील पंजाबच्या प्रदेशात दौलत खान लोदी हा प्रमुख अधिकारी होता. इब्राहिम लोदी आणि दौलत खान लोदी यांच्या संबंधांमुळे तणाव निर्माण झाला होता. दौलत खानाने भारतावर आक्रमण करण्यासाठी बाबराला निमंत्रित केले. ही संधी साधून बाबराने भारतावर आक्रमण केले. बाबराच्या आक्रमणास विरोध करण्याकरता इब्राहिम लोदी सैन्य घेऊन निघाला. इब्राहिम लोदी आणि बाबर यांच्यामध्ये 21 एप्रिल 1526 या दिवशी पानिपत या ठिकाणी लढाई झाली आणि या लढाईमध्ये बाबराने भारतात प्रथमच तोफखान्याचा प्रभावी उपयोग केला. इब्राहिम लोदीच्या सैन्याचा पराभव केला. या लढाईनंतर बाबर पुढे दिल्लीकडे गेला आणि भारताच्या इतिहासामध्ये ही पानिपतची पहिली लढाई म्हणून ओळखली जाते. कधी? 21 एप्रिल 1526. आणि ही लढाई कोणामध्ये झाली होती? तर इब्राहिम लोदी आणि बाबर यांच्यामध्ये झाली होती 21 एप्रिल 1526ला. ठीक आहे, ही इतिहासातली पहिली पानिपतची लढाई. तर यानंतर पहा, पानिपतच्या लढाईनंतर बाबराला राजपुतांच्या विरोधास तोंड द्यावे लागले. मेवाडच्या राणा संघाने राजपूत राजांना एकत्र आणले. बाबर आणि राणा संघ यांच्यामध्ये खानुआ या ठिकाणी लढाई झाली. या लढाईत राणा संघ आणि त्याच्या सैन्याने पराक्रमाची शर्थ केली. तथापि या लढाईत बाबराचा तोफखाना आणि त्यांचे राखीव सैन्य यांनी मोठी प्रभावी कामगिरी केली. राणा संघाच्या सैन्याचा पराभव झाला आणि अशा रीतीने राजपुतांकडून मिळालेल्या आव्हानावर मात करण्यास बाबर यशस्वी झाला. इसवी सन 1530मध्ये बाबराचा मृत्यू झाला. त्यानंतर पहा हुमायून. तर बाबराच्या मृत्यूनंतर त्याचा मुलगा हुमायून गादीवर आला. बाबराने अफगाणांची सत्ता संपुष्टात आणलेली होती. अफगाण हे मुघलांचे विरोधक झालेले होते. बिहारमधील अफगाणांचा प्रमुख शेरखान आणि हुमायून यांच्यामध्ये चौसा या ठिकाणी लढाई झाली. शेरखानाने या लढाईत हुमायूनचा पराभव केला. चौसाच्या लढाईनंतर शेरखानाने शेरशाह हे नवीन नाव धारण केले आणि हुमायून व शेरशाह यांच्यामध्ये कनौज येथे इसवी सन 1540मध्ये पुन्हा लढाई झाली. याही लढाईत शेरशहाने हुमायूनचा पराभव केला आणि शेरशहाने आग्रा, दिल्ली जिंकून घेतले. बाबराने स्थापन केलेले राज्य हुमायून गमावून बसला. शेरशहाने दिल्ली येथे सूर घराण्याची सत्ता स्थापन केली. हुमायूनने पुढे 15 वर्षे राज्याविना भटकंती करावी लागली. पहा हुमायूनमध्ये या मुद्द्यामध्ये पहा, हुमायूनने लढाई केली कोणासोबत? शेरशहासोबत. 1540मध्ये ही लढाई झालेली आहे. तर या लढाईमध्ये हुमायूनचा पराभव झालेला आहे आणि त्यामुळे त्याला त्याचं राज्य सोडून भटकंती करावी लागलेली आहे. त्यानंतर पहा शेरशाह सूर. तर शेरशाह सूर दिल्लीवर सत्ता प्रस्थापित केल्यानंतर शेरशहाने आपल्या राज्याचा विस्तार केला. त्याच्या साम्राज्यामध्ये पंजाब, मुलतान, सिंध, राजस्थानचा बराचसा भाग, माळवा, बुंदेलखंड या प्रदेशांचा समावेश होता. शेरशहाने प्रशासनामध्ये कार्यक्षमता आणली. जमीन, महसूल पद्धतींमध्ये सुधारणा केली. एकूण पीक उत्पादनांपैकी शेतकऱ्यांनी सरकारला द्यायचा हिस्सा निश्चित केला.
त्याने राज्यात शांतता व सुव्यवस्था निर्माण केली. लोककल्याणाकडे विशेष लक्ष पुरवले. राजधानीला जोडणाऱ्या महामार्गांवर सरायांचे जाळे निर्माण केले. सैन्याच्या हालचालींसाठी व टपालाची ने आण करण्यासाठी सेवकांसाठी सरायांचा उपयोग होत होता. शेरशहाने चलनव्यवस्थेत सुधारणा केली. रुपया हे नाणे त्यानेच सुरू केले. त्याने व्यापार आणि व्यवसायास चालना दिली. साम्राज्याच्या बाहेरून साम्राज्यात वस्तू आणताना त्यावरील अनावश्यक कर त्याने रद्द केले. तर शेरशहा हा न्यायी होता. सर्वसामान्य लोकांना न्याय मिळावा असा त्याचा कटाक्ष होता. गरिबांसाठी त्याने मोफत अन्नछत्रालय सुरू केली. अनाथ मुले, विधवा स्त्रिया यांना मदत मिळावी असा त्याचा प्रयत्न असे. अशा रीतीने कार्यक्षम प्रशासनाबरोबरच जनहित साधण्याचा त्याने प्रयत्न केला. इसवी सन 1545मध्ये शेरशहाचा मृत्यू झाला. आता यानंतर पहा अकबर. हुमायूनने अफगाणांकडून दिल्ली पुन्हा जिंकून घेतली. त्यानंतर लगेचच हुमायूनचा मृत्यू झाला. त्यानंतर त्याचा मुलगा अकबर हा गादीवर आला. अकबराचा अफगाणांबरोबर संघर्ष अटळ होता. सूर घराण्यातील सुलतान मोहम्मद आदिलशाह याचा सेनापती हेमू याच्याबरोबर 1556मध्ये अकबराची लढाई पानिपत येथे लढाई झाली. अकबराने हेमूच्या सैन्याचा पराभव केला. मुघलांनी निर्णायक विजय मिळवला. सूर घराण्याची सत्ता कायमची संपुष्टात आली. ही पानिपतची दुसरी लढाई म्हणून ओळखली जाते. तर पानिपतची दुसरी लढाई कोणामध्ये झाली आहे? 1556मध्ये अकबराची हेमूच्या सैन्याबरोबर झालेली ही लढाई आहे. ठीक आहे. त्यानंतर पहा, अकबर हा एक सुजाण आणि जागरूक शासक होता. त्याने समाजातील अनिष्ट प्रथांना आळा घालण्याचा प्रयत्न केला. युद्ध कैद्यांना गुलाम केले जाण्याची प्रथा बंद केली. यात्रा कर, रिझिया कर, जिझिया कर यांसारखे कर रद्द केले. सती, बालहत्या यांसारख्या प्रथांवर बंदी घातली. विधवांच्या पुनर्विवाहास मान्यता दिली. अकबराचे धार्मिक धोरण उदार व सहिष्णू होते. सर्व धर्मांतील चांगली तत्त्वे एकत्र करून अकबराने दीन ई इलाही ही नवी व्यवस्था निर्माण केली. मानवतावाद, एकेश्वरवाद आणि विश्वबंधुत्व या तत्वांवर आधारित ही नवी व्यवस्था होती. हा एक विश्वधर्माचा प्रयोग होता. अकबराने दिल ई इलाही स्वीकारण्याची सक्ती कोणावरही केली नाही. त्यानंतर पहा, अकबर हा विद्याप्रेमी आणि कलाप्रेमी होता. अकबराच्या दरबारात अनेक विद्वान व्यक्ती तसेच गुणी कलाकार होते. अबुल फजल हा विद्वान पंडित व इतिहासकार होता. फैजी हा कवी व तत्त्वज्ञ होता. मुत्सद्देगिरी व चातुर्यासाठी बिरबल प्रसिद्ध होता. तानसेन संगीत सम्राट, तसेच बिदायुनी इतिहासकार, गुणग्राहकता, विशाल दृष्टी, मानवतावादी दृष्टिकोन इत्यादी गुणांमुळे अकबर हा एक महान राज्यकर्ता म्हणून इतिहासात प्रसिद्ध आहे. इसवी सन 1605मध्ये सम्राट अकबराचा मृत्यू झाला. अकबराचे साम्राज्य उत्तरेला काश्मीरपासून दक्षिणेला अहमदनगरपर्यंत तर पश्चिमेला काबूल कंधारपासून पूर्वेला बिहार, बंगालपर्यंत पसरलेले होते. अकबराने आपले एकछत्री साम्राज्य निर्माण केले. या साम्राज्य निर्मितीमध्ये मेवाडचा राणा प्रताप या अहमदनगरची चांदबीबी यांनी अकबराविरुद्ध केलेले संघर्ष उल्लेखनीय आहे. राणा प्रताप, तर राणा प्रतापबद्दल बघा, अकबराला आपल्या राज्याचा विस्तार करायचा होता. अकबराच्या या साम्राज्यवादी धोरणास मेवाडचा राणा उदयसिंह याने विरोध केला. मेवाडची राजधानी चितोडला अकबराने वेढा दिला व चितोडचा किल्ला जिंकून घेतला. उदयसिंहाच्या मृत्यूनंतर मेवाडच्या गादीवर महाराणा प्रताप आले. त्याने मेवाडच्या स्वातंत्र्यासाठी अकबराबरोबर संघर्ष चालू ठेवला. कितीही प्रतिकूल परिस्थिती निर्माण झाली तरीही त्यास तोंड द्यायचे असा निर्धार त्याने केला. अकबराला शेवटपर्यंत मेवाड जिंकून घेता आला नाही आणि अशा रीतीने राणा प्रतापने अखेरपर्यंत मेवाडच्या स्वातंत्र्यासाठी संघर्ष केला.
त्यानंतर पहा चांदबीबी. तर इसवी सन 1595मध्ये मुघलांनी निझामशाहीची राजधानी अहमदनगरवर हल्ला केला. मुघल सैन्याने अहमदनगरच्या किल्ल्याला वेढा दिला आणि अहमदनगरच्या राजघराण्यातील कर्तबगार स्त्री चांदबीबीने अत्यंत धैर्याने तो किल्ला लढवला. यावेळी निजामशाहीतील सरदारांमध्ये दुही निर्माण झाली. या दुहीतून चांदबीबीस ठार मारले गेले. पुढे मुघलांनी अहमदनगरचा किल्ला जिंकून घेतला, मात्र संपूर्ण निजामशाहीचे राज्य मुघलांच्या ताब्यात आले नाही. तर अशा प्रकारे मुघल सत्तेची स्थापना व विस्तार याची माहिती आपण पाहिलेली आहे. तर मुघल साम्राज्याच्या विस्ताराबद्दल बोलायचं तर पहा, जहांगीर, शहाजहान आणि औरंगजेब या बादशहांच्या काळात मुघल सत्तेचा विस्तार कसा झाला हे आपण या पाठामध्ये पाहणार आहेत. पहा, जहांगीर अकबराच्या मृत्यूनंतर त्याचा मुलगा जहांगीर हा बादशहा झाला. आपल्या कारकिर्दीत जहांगीराने पूर्व बंगालमध्ये सत्ता दृढ केल्या. त्याने पंजाबमधील कांगडा हा प्रदेश जिंकून घेतला. अकबराचे दक्षिणेकडील राज्यविस्ताराचे धोरण त्याने पुढे चालू ठेवले. इसवी सन 1627 मध्ये जहांगीराचा मृत्यू झाला. राज्यकारभारात जहांगीराची पत्नी नूरजहान विशेष सहभाग होता. तिचे व्यक्तिमत्व प्रभावी होते. तिला काव्य, संगीत, चित्रकला यांची आवड होती. त्यानंतर पहा शहाजहान. तर जहांगीराच्या मृत्यूनंतर त्याचा मुलगा शहाजहान हा बादशहा झाला. शहाजहानने आदिलशाही आणि कुतुबशाही या दोन सत्तांना आपले प्रभुत्व मान्य करण्यास भाग पाडले. त्याने आदिलशाहीच्या मदतीने निजामशाहीचे अस्तित्व संपुष्टात आणले. त्यांनी निजामशाहीचा प्रदेश आपापसात वाटून घेतला. शहाजहानने आपल्या साम्राज्याची वायव्येकडील सरहद्द सुरक्षित ठेवण्याचा प्रयत्न केला. त्याला इराण आणि अफगाणिस्तानच्या सरहद्दीवरील कंदाहार किल्ला इराणच्या शहाकडून घ्यायचा होता, पण त्यास तो किल्ला जिंकून घेता आला नाही. तसेच मध्य आशियातील बाल्ख व बदाक्षाल, तर बदाक्षान हे प्रांत त्याने जिंकून घेण्याचा प्रयत्न केला, त्यातही त्याला अपयश आले. शहाजहानने मध्य आशिया संबंधीचे धोरण यशस्वी झाले नाही. तर शहाजहान आजारी पडल्यानंतर त्याच्या मुलांमध्ये सत्तेसाठी संघर्ष सुरू झाला. त्यात औरंगजेब यशस्वी झाला. त्याने शहाजहानला कैद केले व स्वतः बादशहा म्हणून घोषित केले. पुढे आग्र्याच्या किल्ल्यात नजरकैदेत असताना शहाजहानचा इसवी सन 1666मध्ये मृत्यू झाला. त्यानंतर पहा औरंगजेब. इसवी सन 1658मध्ये औरंगजेब बादशाह झाला. त्यावेळी मुघल साम्राज्य हे उत्तरेस काश्मीरपासून दक्षिणेस अहमदनगरपर्यंत आणि पश्चिमेस काबूलपर्यंत, पूर्वेला बंगालपर्यंत पसरलेले होते. औरंगजेबाने आपल्या कारकिर्दीत या साम्राज्यात पूर्वेकडील आसाम, दक्षिणेकडील विजापूर व गोवळकोंड्याचा प्रदेश आणि महाराष्ट्राचा काही भाग या प्रदेशाची भर घातली. परिणामी मुघल सत्ता जवळजवळ सर्व भारतभर पसरली. औरंगजेबाचा असहिष्णु धोरणाविरुद्ध तीव्र प्रतिक्रिया झाली. आसाममध्ये आहोमांनी मुघलांच्या वर्चस्ववादी धोरणाविरुद्ध संघर्ष केला. वायव्य सरहद्दीवरील पठाण, मथुरेच्या परिसरातील जाट आणि उत्तर भारतातील सतनामी पंथाचे लोक यांनी औरंगजेबाच्या धोरणाविरुद्ध उठाव केले. औरंगजेबाने ते मोडून काढले. पहा पुढे आहोम. तर इसवी सनाच्या 13व्या शतकात म्यानमार या देशांमधून आलेले शान जमातीचे लोक ब्रह्मपुत्रा नदीच्या खोऱ्यात स्थायिक झाले. तेथे त्यांनी आपले राज्य स्थापन केले. स्थानिक लोक या लोकांना आहोम असे म्हणत. इसवी सनाच्या 16व्या शतकामध्ये आहोमांनी ब्रह्मपुत्रेच्या खोऱ्यात आपले वर्चस्व प्रस्थापित केले. औरंगजेबाच्या काळात आहोमांना मोगलांशी दीर्घकाळ संघर्ष झाला. आहोमांनी अहोमांची या संघर्षामध्ये दोन उद्दिष्टे होती. एक म्हणजे गुवाहाटी आणि आसपासच्या प्रदेशातून मुघलांना हुसकावून लावणे. दुसरे म्हणजे संपूर्ण ब्रह्मपुत्रेच्या खोऱ्यावर आपले वर्चस्व निर्माण करणे. मुघलांनी संपूर्ण कुचबिहार राज्याचा प्रदेश आपल्या साम्राज्यात जोडून घेतला. त्यांनी अहोमांच्या प्रदेशावरही आक्रमण केले. अहोमांनी मुघलांविरुद्ध संघर्षात गनिमी युद्धतंत्राचा अवलंब केला आणि गदाधर सिंह यांच्या नेतृत्वाखाली अहोम संघटित झाले. मुघलांना आसाममध्ये आपली सत्ता दृढ करणे अशक्य झाले. त्यानंतर पहा शिखांशी संघर्ष. तर शिखांचे नववे गुरु गुरु तेग बहादर यांनी औरंगजेबाच्या असहिष्णु धार्मिक धोरणाविरुद्ध तीव्र नापसंती दर्शवली. औरंगजेबाने गुरु तेग बहादरांना कैद करून त्यांचा शिरच्छेद केला. गुरु तेग बहादर यांच्यानंतर गुरु गोविंद सिंग हे शिखांचे गुरु झाले. गुरु गोविंद सिंगांनी आपल्या अनुयायांना संघटित करून त्यांच्यातील लढाऊ वृत्तीला प्रोत्साहन दिले. लढाऊ शीख तरुणांचे एक दल उभे केले, त्यास खालसा दल असे म्हणतात. त्यांनी हिमाचल प्रदेशातही पहाडी भागात शीख सत्ता दृढ केली. आनंदपूर हे त्यांचे प्रमुख केंद्र. औरंगजेबाने शिखांविरुद्ध सैन्य पाठवले. मुघल फौजांनी आनंदपूरवर हल्ला चढवला. त्यावेळी शिखांनी प्रखर झुंज दिली, परंतु त्यांना यश आले नाही. तर त्यांनी अपरिमित हानी झाली. तर यानंतर गुरु गोविंद सिंग दक्षिणेत आले. इसवी सन 1708मध्ये नांदेड मुक्कामी त्यांच्यावर हल्ला झाला आणि पुढे त्यातच त्यांचे निधन झाले. यानंतर पहा राजपूतांशी संघर्ष. तर अकबराने आपल्या सलोख्याच्या धोरणाने राजपूतांचे सहकार्य मिळवले होते, पण मुघल सत्तेच्या विस्तार कार्यात आणि तिच्या दृढीकरण राजपूतांचे सहकार्य मोलाचे ठरले होते. औरंगजेबाला राजपूतांचे सहकार्य मिळवता आले नाही. मारवाडचा राणा जयवंतसिंहच्या मृत्यूनंतर त्याचे राज्य औरंगजेबाने मुघल साम्राज्यात जोडून घेतले. दुर्गादास राठोड यांनी जयवंत सिंगाचा अल्पवयीन मुलगा अजितसिंह याला मारवाडच्या गादीवर बसवले. दुर्गादास राठोडने मुघलांविरुद्ध मोठा संघर्ष केला. दुर्गादासाचा हा प्रतिकार मोडून काढण्यासाठी औरंगजेबाने राजपुत्र अकबर याला मारवाडमध्ये पाठवले. तर राजपुत्र अकबर हा स्वतः राजपुतांना जाऊन मिळाला. दुर्गादास राठोड याने मारवाडच्या अस्तित्वासाठी मुघलांविरुद्ध हा संघर्ष चालूच ठेवला. तर पुढे पहा मराठ्यांशी संघर्ष. महाराष्ट्रामध्ये शिवाजी महाराजांच्या नेतृत्वाखाली स्वराज्याची स्थापना झाली. त्यांना स्वराज्य स्थापन करण्याच्या या प्रयत्नांमध्ये इतर शत्रूंबरोबर मुघलांशी संघर्ष करावा लागला. शिवाजी महाराजांच्या मृत्यूनंतर संपूर्ण दक्षिण भारत जिंकून घेण्याच्या हेतूने औरंगजेब दख्खनमध्ये आला. त्याने मराठ्यांविरुद्ध मोहीम हाती घेतली. मराठ्यांनी औरंगजेबाशी तीव्र संघर्ष केला आणि आपल्या स्वातंत्र्याचे रक्षण केले. या सर्व संघर्षाची माहिती आपण पुढे घेणार आहोत. बाबराने मुघल सत्तेचा पाया घातला. अकबराने मुघल साम्राज्याची निर्मिती केली. जहांगीर आणि शहाजहान यांच्या काळात दक्षिणेमध्ये मुघल सत्तेचा विस्तार करण्यासाठी प्रयत्न झाले. औरंगजेबाच्या कारकिर्दीत मुघल सत्तेचा मोठा विस्तार झाला आणि औरंगजेबाच्या असहिष्णु आणि संकुचित धोरणामुळे त्यास ठिकठिकाणच्या उद्रेकांना सामोरे जावे लागले. हे उद्रेक मोडून काढताना मुघल सत्ता खिळखिळी होत गेली. इसवी सन 1707मध्ये औरंगजेबाच्या मृत्यूनंतर मुघल सत्ता अधिकच दुर्बल झाली. आता आपण नव्या सत्ता केंद्राची निर्मिती हा पाठ पाहणार आहेत. तर पहा, औरंगजेबानंतरचे मुघल बादशहा दुर्बल होते. या परिस्थितीचा फायदा घेऊन मातब्बर मुघल अधिकाऱ्यांनी आपल्या प्रभुत्वाखालील प्रदेशांमध्ये आपले वेगळे अस्तित्व निर्माण करण्याचा प्रयत्न केला. असे प्रयत्न बंगाल, हैदराबादमध्ये झाले. पंजाबमध्ये शिखांनी मुघल सत्तेशी संघर्ष करून आपले स्वतंत्र अस्तित्व निर्माण करण्याचा प्रयत्न केला. याची माहिती आपण या पाठामध्ये घेणार आहे. तर पहा, बंगाल. आता जे नवीन सत्ता केंद्र निर्माण झाले होते त्यामधला बंगाल. तर बंगाल औरंगजेबाच्या मृत्यूच्या वेळेस मर्शिद कुली खान हा बंगाल व ओडिसा प्रांताच्या महसूल व्यवस्थेचा प्रमुख होता. पुढे तो बंगालचा सुभेदार झाला. त्याने बंगालची राजधानी ढाका येथून मुर्शिदाबाद येथे नेली. कार्यक्षम प्रशासन निर्माण केले. प्रशासनावरील खर्च त्याने कमी केला. आपल्या प्रदेशातील व्यापारास व उद्योगास प्रोत्साहन दिले. अंतर्गत शांतता ठेवली. या काळात मुघल बादशहाचे बंगालवरील नियंत्रण हळूहळू कमी होत गेले आणि इसवी सन 1740मध्ये अलीवर्दी खान बंगालचा शासक झाला. त्याने स्वतःस नवाब ही पदवी घेतली. यानंतर मुघल बादशहाचे बंगालवर नियंत्रण राहिले नाही. तर त्यानंतर पहा हैदराबाद. तर हैदराबाद मुघल बादशाह फरुख सियर. तर मुघल बादशाह फरुख सियर यांनी निजाम उल मुल्क याची दख्खनचा सुभेदार म्हणून नेमणूक केली. इसवी सन 1713मध्ये निजामाने हैदराबाद येथे आपले अस्तित्व निर्माण करण्याचा प्रयत्न केला. तर त्यानंतर पहा, त्याला मुघल अधिकाऱ्यांबरोबर संघर्ष करावा लागला. निजाम आपली धोरणे स्वतंत्रपणे ठरवू लागला. मनसबदारांच्या नेमणुका करू लागला. त्यांना जहागीर देऊ लागला. मुघल बादशहाच्या आज्ञेशिवाय तो स्वतंत्रपणे कारभार पाहू लागला. निजामाने घेतलेल्या निर्णयावर शिक्कामोर्तब करणे एवढेच बादशहाचे काम राहिले. अशा प्रकारे निजामाने दख्खनमध्ये आपली सत्ता दृढ केली. पुढे पहा पंजाब. तर मुघलांविरुद्ध शिखांचा संघर्ष चाललेला होता. या संघर्ष काळात गुरु गोविंद सिंग हे नांदेडला आलेले होते. त्यांना येथे लक्ष्मणदास या नावाचा एक बैरागी भेटला. त्याने स्वतःला गुरु गोविंद सिंगाचे शिष्य म्हणून घेतले आणि गुरु गोविंद सिंगांनी त्याला पंजाबात जावे, तेथे खालसाचे नेतृत्व करावे असे सांगितले. त्यांच्या संदेशानुसार बंदा बैरागी पंजाबमध्ये गेला. तर बंदा बैरागी म्हणजे हाच त्यांचा शिष्य. तर हा पंजाबमध्ये गेला. तिथे त्याने शिखांचे स्वतंत्र अस्तित्व निर्माण करण्यासाठी मुघलांविरुद्ध संघर्ष केला. त्याने 40,000 शिखांचे खालसा दल संघटित केले. सतलज ते यमुना या नद्यांच्या खोऱ्यांतील प्रदेश व्यापला. मुखलिसपूर येथे लोहगड हा भक्कम किल्ला बांधला. तो खालसाचा कारभार पाहू लागला. गुरु नानक आणि गुरु गोविंद सिंग यांच्या नावाने त्यांनी नाणी पाडली. मुघलांनी शिखांविरुद्धची मोहीम तीव्र केली. बंदा बैरागी यास पकडण्यात आले. दिल्ली येथे नेऊन त्यास इसवी सन 1716मध्ये ठार मारण्यात आले. तर पहा, इसवी सन 1739मध्ये इराणचा बादशाह नादिर शाह याने दिल्लीवर आक्रमण केले. त्याच्या आक्रमणाचा तडाखा मुघल सत्तेला बसला. मुघल सत्ता खिळखिळी झाली. शिखांनी या अस्थिर राजकीय परिस्थितीचा फायदा घेतला.